संपूर्ण महाराष्ट्रात दिवाळीच्या सुट्टीत पर्यटन जोमात असताना कोल्हापूर जिल्ह्यातील रानगव्यांसाठी प्रसिद्ध असलेलं राधानगरी येथील दाजीपूर अभयारण्य मात्र जंगल सफारीसाठी बंद होतं. त्यामुळे निसर्गप्रेमी आणि स्थानिक व्यावसायिक चिंतेत होते. यावर गोकुळचे संचालक आणि माजी जिल्हा परिषद सदस्य अभिजीत तायशेटे यांनी आक्रमक भूमिका घेतली. त्यांनी वनविभागाच्या अधिकाऱ्यांना निवेदन देऊन तातडीनं जंगल सफारी पर्यटन सुरू न झाल्यास थेट आंदोलनाचा इशारा दिला होता. वनविभागानेही अभिजीत तायशेटे यांच्या मागणीची तात्काळ दखल घेतली. वनविभागाचे वनक्षेत्रपाल राजेंद्र घुणकेकर यांनी शुक्रवारपासून पर्यटकांसाठी जंगल सफारी सुरू करण्याची घोषणा केली होती. त्यानुसार अभिजीत तायशेटे यांच्या प्रयत्नांना यश आलं असून आजपासून पर्यटकांसाठी दाजीपूरची जंगल सफारी सुरू झाली आहे. दाजीपूर अभयारण्य हे नोव्हेंबर ते मे या काळात अनेक विदेशी पर्यटकांचंही आकर्षण असतं. जंगल सफारी बंद असल्यानं राधानगरीतील छोटे मोठे व्यावसायिक आणि जीपधारकांचं मोठं आर्थिक नुकसान होत होतं. सफारी सुरू झाल्यामुळं या सर्वांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. जंगल सफारी सुरू होताच दाजीपूर आणि राधानगरी येथील पर्यटन व्यावसायिक आणि जीपधारकांनी अभिजीत तायशेटे यांचे आभार मानले आहेत. तसेच आजपासून सुरू झालेल्या जंगल सफारी पर्यटनाला पर्यटकांचाही उदंड प्रतिसाद मिळाला. जंगल सफारी सुरू झाल्यानं आम्हाला पर्यटनाचा आनंद घेता येणार अशा भावना व्यक्त करत पर्यटकांनीही अभिजीत तायशेटे यांचे आभार मानले आहेत.
त्यासाठी यांचे खूप खूप धन्यवाद आणि चांगला एन्जॉय करत आहोत आम्ही. आमचा मित्रपरिवार आणि आमचे कुटुंब सहकारी सर्वच आहे इथे, त्यामुळे बरं वाटत आहे. त्या सिटीजनचा खूप खूप धन्यवाद.
दाजीपूरमधील पर्यटन पुन्हा बहरलंय. पर्यटन सुरू झाल्यामुळं स्थानिकांना मोठा दिलासा मिळालाय.
बोर मारायचे आहे? मग आजच संपर्क करा गिनीज बुक नोंदणीकृत भूजल संशोधक पांडुरंग जगन्नाथ साळुंखे यांना. तसेच तुम्हाला तुमचे घर, जागा किंवा इतर अडचणी असतील तर तुम्हाला उपाय व मार्गदर्शन करतील. आजच कॉल करा पांडुरंग जगन्नाथ साळुंखे, मोबाईल नंबर 9665633970. विश्वास आणि अनुभवाचं एकमेव नाव पांडुरंग जगन्नाथ साळुंखे.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.